Audio Jungle.
मी प्रवीण लुंकड, संस्थापक सूरज फाउंडेशन, नवकृष्णा व्हॅली स्कूल, आमच्या सर्व इन्स्टिट्यूटच्या वतीने सर्वप्रथम दीपावलीच्या आपल्याला शुभेच्छा. सूरज फाउंडेशनने एक अभिनव उपक्रम या जिल्ह्यासाठी आणि इतर सर्व भागांच्या विकासासाठी कोल्हापूर येथील विमानतळाची जी जागा आहे, ते गेले कित्येक वर्ष ती जागा अक्वायर करूनसुद्धा तिथे विमानतळासाठी काही सोय झालेली नाही आहे. त्या अनुषंगाने बऱ्याच वेळेला असं सांगण्यात आलं की ती धावपट्टी कमी असल्यामुळे तिथं विमानतळ होऊ शकत नाही आणि कालांतराने कोल्हापूर इथं चांगलं विमानतळ झाल्यामुळे कोल्हापूरचं विमानतळाची जी मागणी किंवा जी काही नवीन रचना करायची होती ती मागं पडली. पण आपण सूरज फाउंडेशनच्या वतीने याच्यामध्ये एक चांगला सुवर्णमध्य घातलेला आहे आणि ह्या जागेवर जर वैमानिकाला प्रशिक्षण देण्याची संस्था जर तयार झाली, ती आम्ही करण्याचा प्रस्ताव आम्ही उद्योगमंत्र्यांना दिलेला आहे. उद्योगमंत्र्यांच्याकडून त्याला प्रतिसाद आम्हाला आलेला आहे की आपल्या भागात वैमानिकांचं प्रशिक्षण आपल्या मुलांना मिळेल. त्याला अनुषंगाने असलेल्या air hostess, ground handling, air mechanical support वगैरे ज्या ज्या काही संलग्न शाखा असतात त्याचं प्रशिक्षण इथं देण्यात येईल, जेणेकरून कोल्हापूरचा ज्यासाठी आपण विमानतळाला जागा घेतलेली, शेतकऱ्यांनी दिलेली आहे, त्या जागेवर तिथं उभं राहील. त्याचबरोबर यालाच अनुषंगाने एक ड्रोन टेक्नॉलॉजी जी आलेली आहे की जी डिफेन्सपासून ते सर्वांगीण आपल्या डे टू डे कामामध्ये आता इथून पुढे वापरली जाणार आहे. ड्रोनच्या माध्यमातून वाहतूक होणार आहे, ड्रोनच्या माध्यमातून शेतीची कामं होणार आहे, ड्रोनच्या माध्यमातून इव्हेंटसाठी, फोटोशूटिंगसाठी आणि बऱ्याच आता डिलेवरी करण्यासाठी सुद्धा ॲमेझॉन वगैरे सगळ्यांनी ड्रोनचा आता उपयोग करण्याला त्यांनी भारत सरकारकडे परवानगी मागितलेली आहे आणि यालासुद्धा लायसन्सिंग लागतं आणि त्याचे ते टेक्निक लागतं, तर त्याचंसुद्धा संपूर्ण प्रशिक्षण तिथं ड्रोनच्या साठी देण्यात येईल आणि त्याच्यासाठी लागणारा सर्व भांडवली खर्च सूरज फाउंडेशन स्वतः तयार करायला तयार आहे. असं करून त्या दृष्टीने एक विमानतळ आणि ड्रोन हे दोन्ही आपण करण्यास तयार आहोत. तर माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की ह्या प्रकरण लवकरात लवकर मंजूर होऊन इथं आपल्याला हे प्रशिक्षण केंद्र चालू व्हायचे. पुन्हा एकदा दिवाळीच्या शुभेच्छा.